तुम्ही मी चव्हाण मी इच्छुक होतो जग जाहीरे आणि एखाद्या इच्छुकाला तिकीट नाही मिळालं तर ते नाराजी, नाराजी होणं पण जग म्हणजे नैसर्गिकता आहे काल रवी चव्हाण हे मला भेटायला नव्हते आले काल त्यांच्या मित्राच्या मुलाचं लग्न होतं आणि माझी जुनी मैत्री असल्या कारणाने त्यांचा फोन आला की मी आहे पुन्हा आलोय संजय म्हणून आम्ही भेटलो याचा अर्थ ते फक्त माझ्यासाठी आले होते किंवा नाराजांसाठी आले होते असं काही नाहीये मित्र म्हणून आले त्यामुळे मी पुणे शहरातला संपूर्ण साई मतदारसंघातल्या आमच्या चर्चेत झाल्या त्या चर्चेतनं मी त्यांना काही गोष्टी सांगितल्या आणि मी पंचेचाळीस ते पंचावन्न दहा वर्ष उमेरीचं माझं वय हे पक्षाला दिलं आणि आपल्या सगळ्यांना म्हणजे कार्यकर्त्यांना तर माहिती आहे जे पत्रकार कार्यकर्ते किंवा जे मतदार आहेत त्यांनाही माहिती की भारतीय जनता पक्षासाठी माझं योगदान काय आहे काय नाही आहे हे मी त्यांना सगळं कानं वाहतं माझं दुःख जे काय होतं ते त्यांच्या कानं वाहतं त्यातून काय काय पुणे शहर होऊ शकतं हे त्यांच्या कानं वाचल्यानंतर ते म्हणते की मी नाना तुमचे जे काय विषय आहेत हे मी देवेंद्र फडणवीसांबरोबर आणि अमित भाई शहाबरोबर सगळे चर्चा करतो आणि मग नंतर आपण परत बसू नाराजी नाही नाराजी दूर म्हणजे असं आम्ही नाराज कधी पण असतो बाबा तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा साली गोपीना आपले अनिल शोळेंना तिकीट मिळालं बापट साहेब खूप ॲग्रेसिव्ह होते राज्यात विरोधी पक्ष सत्ता होती त्यांना कल्पना नव्हती की आपली राज्यामध्ये सत्ता परत येईल म्हणजे भाजपची सत्ता येईल महाराष्ट्रात त्यामुळे लोकसभेसाठी ते लोक खूप वाद घालवते त्या वादानंतर अनिल शोळेंना तिकीट मिळालं पण ते, ते लगेच कामाला लागले दोन दो हजार एकोणीसला भारतामध्ये एकमेव व्यक्ती असेल अनिल शोळे की जे पाच वर्ष पूर्ण सभागृहात शंभर टक्के उपस्थिती होती त्यांची एवढं मेरिट असताना एकोणीसला त्यांचं तिकीट कट केलं आणि आपण बापटसाहेबांना लोकसभेत तिकीट दिलं आणि सोय तत्पर्य लगेच ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी सगळे झाले तसं अजून बी फॉर्म काही दिलेलं नाही आहे कुठल्या उमेदवाराला नाव डिक्लेअर झालेलं आहे परंतु भारतात बऱ्याच जागी उमेदवार काही स्थानिक लेवलच्या अडचणींमुळे किंवा स्थानिक सर्वेनुसार तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा बदलतात तर तसं काही असेल तर पुणे शहरात पण असं काही होऊ शकतं मी कुठल्याही प्रकारे मला कुठलीही अपेक्षा उमेदवार बदलाव अशी नाहीये किंवा बदलतील ही नाहीये परंतु मी माझा जो सर्वे होता माझ्या ज्या काही इच्छा होत्या माझ्या ज्या काही अपेक्षा होत्या हे मी रवी चव्हाण सांगितले आहेत त्याच्यावरती ते पक्षश्रेष्ठी आणि ते बसून निर्णय घेतली पण तुमच्या सर्वेनुसार उमेदवार आहेत आता पक्षश्रेष्ठींना मी माझ्या दुःख किंवा माझं जे काही पुणे शहरातलं माझा स्वतःचा राजकीय अनुभव हे सगळं मांडलेलं आहे त्यातनं ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही सर्व आहोत ज्या दिवशी बी फॉर्म भरतील त्या दिवशी मी पक्षावर काम करणारच आहे पक्षाचं तोपर्यंत मी इच्छुक आहे प्रत्येक जण आहे त्यांनी सगळ्यांनी सक्रिय राहावं सगळ्यांनी अपेक्षित राहावं त्याच अपेक्षेने मी आता सध्या रवी चव्हाण काल चर्चा केलेली काय आहे आता बघा अजून मी स्वतः पण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून नी येईल काही शंका वाटत नाहीये त्यामुळे आमची काही जे चर्चा आली त्या नुसत्या निवडणुकीवर नाही की बाबा सहा विधानसभा आठवी विधानसभा नंतरच्या पण आहेत लोकसभेनंतर पण आठ विधानसभा आहेत पुणे शहर चा, शहरामध्ये त्याच्याबद्दल पण चर्चा आली बऱ्याच गोष्टी चर्चा तुम्हाला येणाऱ्या एक पंधरा दिवसाच्या सगळ्या गोष्टी मला कळतील उमेदवार आहे आमची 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 सगळी चर्चा ंगेकर उमेदवार आहे त्याची चर्चा आली आमच्याकडे पारंपरिक मित्र पक्ष शिवसेना आमच्यावर नाहीये ती सुद्धा चर्चा आली एकनाथ शिंदे शिवसेना अजित पवारांची राष्ट्रवादी आमच्यावर आहे ती सुद्धा चर्चा आली कोण किती प्लस आहे कोण किती मायनस आहे या सगळ्या सविस्तर चर्चा आली त्याचा सगळा रिपोर्ट मी साधारण आठ दिवसात म्हणून पक्षश्रेष्ठी देणार आता पवार मी मागच सांगितलं की बारामतीमध्ये अजितदाच्या जे राष्ट्रवादी जी आमच्या वहिनी उभ्या सुरेंद्रा वहिनी त्या निवडून दिले मग मला सांगितलं कारण आपण बघितलं तर कालही जी नाराजी होती दोन नेत्यांची नाराजी होती जी हर्षवर्धन पाटील असतील किंवा विजय शुकरे या दोघांची नाराजी देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्णपणे संपवलेली आहे त्यामुळं आता काही विजय होणारा मार्ग एकदम सुकर झालेला आहे बारामतीही आम्ही नक्की जिंकू नैसर्गिक नाराजी असती नैसर्गिक रिक्ती ने जाती पण असं काही नाही आता बघू आता माझ्या आता बघू काय नाराजी म्हणजे मला असं वाटतं की बाबा ते निर्णय घेतील चांगला ज्याच्यापासून माझी आणि इतर लोकांची माझी एकट्याची नाराज नाही आहे बऱ्याच लोकांची नाराजी सगळ्यांची दूर होईल तेच मी आत्ताच सांगितलं मी आत्तापर्यंत पाच मतदारसंघात चार मतदारसंघात पूर्ण आमच्या विधानसभेचा सर्वे झालेला आहे दोन मतदारसंघात आज उद्या परवा होईल आणि आठ दिवसांनी पक्ष पक्षश्रेष्ठींकडे तो सर्वे मी नक्कीच पाठवेल आणि आता सध्या आमचं चालू आहे सगळे तो सगळं झालं की आपल्याला देता येणार नाही मला पण पक्ष सिटीकडे नक्कीच पाहिजे भारतीय जनता पक्ष समजा वापर करून घेते असं मागे पण बोलला होता आजही तुम्हाला नाही असं काही नाही वापर नाही नाही असं काही नाही आहे मला असं नाही वाटत भारतीय जनता पक्ष असेच बऱ्याचदा मेगा कृत्य निवड पण अन्याय झाला होता तेव्हा जेव्हा की दादा पाटील कोल्हापूरवरून आले तेव्हा इतकं झाले होते किंवा पल्लपूर उमेदवार पुण्यामध्ये काय संबंध आहे वगैरे वगैरे आणि मेघाताई पण नाराज झाले होते त्यावेळेस त्यांची नाराजी लगेच दूर केल्याने त्यांना भारताच्या सर्वोच्च सभागृहाचं सदस्य त्यांना केलं पक्षाने त्यामुळे नाराजी हे निवडणुका आल्या की नाराजी असा पक्ष मोठा तशी नाराजी वाटती बी फॉर्म देऊन कलेक्टरला बी फॉर्म भरला गेला त्याची सगळ्यांची नाराजी दूर होती फायनल होतं आणि मग त्याचं सगळं एकजीवानी काम करत जायची का आता आमची इच्छाला म्हणतो मी लोकसभा पण मागितली होती नाराजी पक्षाची पक्ष पक्षाची ठरवेल ते करायचं राज्यात काही सर्व आता सगळ्यांची उमेदवारी टिकल्या झाल्या विरोधी पक्षाच्या आमच्या पक्षाच्या त्याच्यानंतर आपण त्या गोष्टीत बोलू असं मला वाटतं आकड्याचे आकडे कधी आहे सगळे तिकिट डिक्लेअर झाल्या म्हणतात लढरी पक्षाचे आमचे ट्विटर जसे बाकीचे उमेदवार होते आम्हाला पूर्वी पूर्वीपासूनचे पश्चिमचे तसेच उमेदवार चांगली लढत येतील की वन आहे माझ्या म्हणजे आता मागच्या वेळी एवढं साडेतीन लाखांचे मतधिक होते शिरोळेला पण तसंच होतं यावेळी पण तसंच मतदिक आहे असं वाटतं आता आमचं सर्वे चालू आहे ते सर्वे झाले की त्याच्यावर ठीक आहे वनवे ना ही निवडणूक भाजपसाठी भाजपसाठी पूर्ण भारतातल्या निवडणुका वनवे त्याचा गॅप किती आहे तो बघता मागच्या वेळच्या पेक्षा मग तिथे वाढेल पुण्यात आता सर्वे चालू आहे ते झालं की आपल्याला नक्की सांग